नमस्कार, मी विशाल गोसावी. आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. लोकसभेचा आढावा घेत असताना आपण आता नांदोरीमध्ये आहोत. हे नांदोरी हे कळवण तालुक्यातील एक तीर्थक्षेत्र म्हणून ओळखलं जातं आणि त्याचबरोबर हे दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये येतं. 3.5 शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ असलेलं श्री सप्तशृंगी मातेचं देवस्थान या ठिकाणी नांदोरीमधून केवळ 10 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. सप्तशृंगी गड म्हणून ओळखली जाते. नुकतीच या ठिकाणी नांदोरी सप्तशृंगी गडावरतील चैत्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला आणि त्यानंतर आता निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि या रणधुमाळीमध्ये नेमकी जनता कोणाला कौल देते, जनतेच्या मनातील पंतप्रधान कोण, जनतेच्या मनातील दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील खासदार कोण, हे आपण जाणून घेणार आहोत. या दिंडोरी वासियांकडून, दिंडोरी मतदारसंघातील जनतेकडून आपण त्यांच्या संवाद साधणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, काय नाव आपलं? नाव काय आपलं?
कमलाकर महाले.
कुठून आपण?
लग्नात झालं होतं.
बागलाण तालुका.
हो.
म्हणजे तुम्ही धुळे लोकसभामध्ये येतात?
हां.
धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये येतात.
नाही नाही, दिंडोरी.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघात कोणतं गाव सांगितलं तुम्ही? बोला ना बरं.
वणी वणी.
वणी गाव सांगितलं असं. बरं, वणीमधून काय वाटतं आपल्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची काय परिस्थिती आहे? महाविकास आघाडीकडून भगरे सर उभे आहेत, भाजपाकडून भारतीताई पवार उभे आहेत, JP Gavit sir यांनी देखील फॉर्म भरलेला आहे, हरिश्चंद्र चव्हाण आहेत. काय वाटतं आपल्याला सध्या कोणाची हवा?
नाही नाही सांगणार, कन्फर्म नाही.
सध्या सांगता येणार नाही. अजून काही बांधव या ठिकाणी आहेत. दा नमस्ते.
नमस्कार.
दादा, काय नाव?
भरत रंगनाथ गवळी.
दादा, काय वाटतं आता लोकसभेचं संपूर्ण वातावरण निर्माण झालेलं आहे, आपल्या दिंडोरी मतदारसंघामध्ये कोणाचं वातावरण निर्माण?
सध्या तरी भगरे सरांचंच आहे.
भगरे सरांचं आहे. पण विद्यमान खासदार होते ते आपले या ठिकाणी मंत्री होत्या, त्यांनी विकास कामं केली असतीलच ना?
कोणी भारतीताईंनी तेवढं नाही सांगता येणार आम्हाला.
मग भगरे सरच का पाहिजे?
नवीन नेता म्हणून आमची पसंती त्यांनाच आहे.
अच्छा, मग आता भारतीताई पवार जर निवडून गेले असते तर त्यांना परत केंद्रीय मंत्रीपद मिळालं असतं आणि आपला भागाचा चांगला विकास झाला असं वाटतं का आपल्याला?
झाला असतं ना.
भगरे सरच.
भगरे सरच. काहीतरी नवीन बदल करायला पाहिजे बस.
बरं, काय अपेक्षा भगरे सरांकडून?
भगरे सरांकडून शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहे त्यांनी सोडवल्या तर खूप चांगलं होईल, एवढीच आमची अपेक्षा आहे, बस काहीच नाही.
भगरे सरांनी शेतकऱ्यांचे प्रश्न सोडले पाहिजे, भगरे सरांकडून अपेक्षा आहे. अजून काही तरुण मंडळी आपल्यासोबत आहेत, या ठिकाणी बसलेले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांच्या मनातील खासदार कोण, त्यांच्या मनातील उमेदवार कोण. दादा नमस्कार.
भैया, दादा नमस्ते.
हा.
नमस्ते नमस्ते.
हा, नमस्ते.
काय नाव दादा?
हरीश टोमरे.
आपण कुठले? नांदुरीचे?
आबोने.
अबोनाचे. आपलं दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये आपलं गाव येत असतं अबोना सुद्धा.
हा, आबोना.
काय वाटतं सध्या कोणाची वातावरण आहे, कोणाची हवा आहे सध्या?
सध्या दोन्ही पार्टी सारखीच आहे, टपोरच लागेल थोडी.
टफ लागेल.
हां, भारतीयाची बी टपोर लागेल, पण ते सांगता येत नाही पुढचं काय होतं ते.
तरी आपल्या मनातील खासदार कोण?
ते आता पुढचं नाही सांगता येत सर.
आता महाविकास आघाडीकडून भास्कर भगरे उभे आहेत, त्याच पद्धतीने भाजपकडून भारतीताई पवार आहेत, JP Gavit यांनी फॉर्म टाकलेला आहे, हरिश्चंद्र चव्हाण हे आता इच्छुक आहेत उमेदवारीसाठी. काय वाटतं की कसा खासदार असावा, कोण खासदार असावा?
खासदार असा फक्त आपल्या आदिवासी विकासासाठी चांगला करावा असा खासदार असावा. आता भारतीताई बी आहे ना, सध्या जेव्हा निवडणूक झाली होती तेव्हा आता भारतीताई थोडी जास्तीच फॉर्मला होती, आता जास्तीच फॉर्मला येऊन लागली.
नेमकी आधी फॉर्मला होते, नंतरही फॉर्मला आले, म्हणजे काय नेमकी अडचणी कळाला?
अडचणी म्हणजे आता इलेक्शन आहे, त्याच्यामुळं कांद्याला भाव आहे. इलेक्शन झाल्यानंतर भाव कमी जाणार आहे आणि आदिवासींसाठी काही उपलब्ध सेवा उपलब्ध नाही त्यांच्यासाठी.
म्हणजे आता हा कांद्याचा जो भाव आता त्यांनी निर्यात बंदी लावलेली उठवलेली आहे, ही नंतर परत चालू होईल असं वाटतं आपल्याला?
निर्यात चालू होईल म्हणजे भाव कमीच होणार आहे, 100% कमी होणार आहे. ती आली बी नाही बी आली तरी भाव 100% कमी होणार आहे. ती अशी बी आली तरी मुंडी मोडणार आहे, नाही बी आली तरी मुंडी मोडणार आहे. हां.
मग काय वाटतं यावेळेस आता कोणाला संधी देणार आपण?
जीवा पांडूला.
जीवा JP Gavit साहेबांना.
JP Gavit साहेबांना.
त्यांच्याकडून काय अपेक्षा आपल्याला?
JP Gavit म्हणजे आदिवासी विकासाला चांगले सपोर्टिंग करतात ते.
मग आता JP Gavit साहेबांनी जर माघारी घेऊन भगरे सरांना पाठिंबा दिला महाविकास आघाडी म्हणून, तर आपण तू कोणा पाठीमागे उभे राहाल?
कोणालाच मतदान देणार नाही, मतदान पण करून देऊ आपण.
अच्छा, नक्की नोटाला मतदान करा.
हां.
नक्कीच आपण बघू शकता जीवा पांडू गावित साहेब
जेव्हा उभा राहतील तेव्हा आम्ही मतदान करू.
कोण कोण कोण?
जेव्हा पांडू गावित आपले मतदार संघटना आणि दुसरे जर त्यांच्या पाठीशी ते जर पुढं पैसे खाऊन जर दुसऱ्याला उभे करतील तर आम्ही कोणाला मतदान करणार, मतदान फेल करून देऊ आम्ही.
जीवा पांडू गावित यांच्याकडून अपेक्षा आहेत, त्यांनी जर मतदान केलं, त्यांनी तर उभे राहिले नाही तर आम्ही कोणाला मतदान करणार नाही, अशा प्रतिक्रिया या ठिकाणी आहेत. अजून या ठिकाणी तुम्ही लावून आवाज दिला, परत तुमच्याकडे आलो, काहीतरी बोलताय तुम्ही.
ते नितीन पवारला आणि भारतीताईला बी सांगून द्या बुवा असं, हे आम्ही तुमच्या पवार साहेबांचे नाकार आहे बुवा असं, ते काहीच करते नाही ते.
काय अच्छा,
ते आदिवासी आहे पण आदिवासीसाठी काहीच करते नाही ते.
विद्यमान खासदार आहेत पवार साहेब आणि विद्यमान आमदार ते आहेत पवार, हे यांच्या पाठीमागे आम्ही येणाऱ्या काळात उभं राहणार नाही अशा प्रतिक्रिया आहेत. दादा काय नाव आपलं?
संजय पवार.
कुठे दादा आपण?
अर्जुन सागरजवळ प्रतापनगर म्हणून गाव आहे.
आपला जो भाग आहे ना तो दिंडोरी मतदारसंघामध्ये येत असतो. आता खासदारकीचं संपूर्ण वातावरण निर्माण झालेलं आहे, काय वाटतं यामध्ये कोणाची हवा?
सांगतात नाही, भारती पवार ताईंचं बरंच नाव चालू आहे असं वाटतोय तेवढं. त्याच्या पुढं आता लोकमत येतो, सांगता येणार नाही आपल्याला.
काय करतात दादा आपण, काय काम करतात?
शेतीकाम.
शेती काम करतात. आपण आता भारती पवार ताईंचं नाव घेतलं, पण त्याच पद्धतीने आता कांदा निर्यात बंदी त्यांनी उठवलेली आहे. कांद्याचा मोठा प्रश्न होता, त्या संदर्भात काय सांगणार?
आता कांद्याचा त्यांनी तर उठवला आहे एवढ्या 5 वर्षामध्ये, ह्यावेळेस जास्त प्रचार चालू आहे त्यांचा.
अच्छा, बरं वाटतं ताई निवडून येतील असं वाटतं?
वाढतो ना.
नक्कीच भारतीताई पवार निवडून येतील असा विश्वास या ठिकाणी या बांधवांनी व्यक्त केलेला आहे. आपण अजून काही बांधव आहेत त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. या ठिकाणी तरुण आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दादा, काय नाव तुझं आपलं?
दिगंबर.
कुठले आहेत आपण?
बिलवाडी.
बिलवाडीचे. आपलं गाव दिंडोरी मतदारसंघामध्ये येत असतं, बरोबर.
हां.
काय वाटतं, काय वातावरण आहे सध्या आणि कोण वाटतं की खासदार झालं पाहिजे? भाजपकडून भारतीताई पवार उभे आहेत, काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसकडून भगरे सर उभे आहेत, जीवा पांडू गावित आहेत, इतर बी उमेदवार आहेत. काय वाटतं आपल्याला? हसतायत, बोलू शकत नाही. बाबा, काय वाटतं आपल्याला?
तरी भारतीताईला संदेश आमचं.
भारतीताई पवार, काय अपेक्षा ताईंकडून?
त्यांनी कामं केले तसे आणि लहान थोर मंडळीचा विचार केलेला आहे आणि त्यांचा जो स्वभाव आहे, लहान असो किंवा मोठा असो, त्यांचा स्वभावाला पण आम्ही त्यांचा अभिनंदन करणार असं आमचा.
नक्कीच भारतीताईंचा स्वभाव आहे तो मनमिळाऊ आहे आणि ताईंचा स्वभाव बघून आम्ही ताईंच्या पाठीमागे उभे आहोत अशा प्रतिक्रिया या ठिकाणी देखील उमटलेल्या आहेत. आपण या नांदूरी गावामध्ये आहोत. संमिश्र प्रतिक्रिया आतापर्यंत आपल्याला बघावयास मिळाल्या आहेत. तरुण बांधव या ठिकाणी आपल्याला भेटले आहेत, त्यांच्याशी आपण संपर्क साधूया. दादा, काय नाव आपलं?
दीपक चव्हाण.
दादा, कुठले आपण?
मोहनदरीचे.
मोहनदरीचे. दादा, काय सांगाल, आता दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. भाजपकडून भारतीताई पवार हे उभे आहेत, त्याच पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेसकडून भास्कर भगरे आहेत, जीवा पांडू गावित देखील उमेदवारी करण्यास इच्छुक आहेत. काय वाटतं, काय वातावरण आपलं?
काही नाही सांगता येणार मला.
तुम्हाला सांगता येणार नाही, पण तरी काय वाटतं, कोण असेल तुमच्या मनातले खासदार?
हम्म. नितीन पवार.
नितीन पवार. नितीन पवार हे आमदार आहेत आणि ते आमदारकीसाठी उभे राहणार आहेत. परंतु आता ही लोकसभेची निवडणूक चालू आहे, खासदारकीची निवडणूक चालू आहे. भारतीय जनता पार्टीकडून भारतीताई पवार आहेत आणि महाविकास आघाडीकडून भास्कर भगरे. काय वाटतं आपल्याला?
नाही सांगता येणार.
त्यांना सांगता येणार नाही अशा प्रतिक्रिया आहेत. काकाश्री नमस्ते.
नमस्ते.
काय नाव काका?
बेबीलाल शंकर खिलारे.
आपण नांदोरीचेच का?
हो.
काय वाटतं, काय वातावरण सध्या?
वातावरण काय आता भगरे साहेबांचंच वातावरण आहे आमच्याकडं.
अच्छा, भगरे साहेबांचं वातावरण.
हो.
भारतीताई देखील केंद्रीय मंत्री होत्या, निवडून गेल्या असता तर पुन्हा त्यांना केंद्रीय मंत्रीपद मिळणार होता, आपला विकास झाला असता. पण भास्कर भगरे का?
हो, भास्कर भगरे.
काय कारण?
कारण काय, BJPवाल्यांनी काहीच केलं नाही आमच्यासाठी. कसं आहे, कांद्याला भाव नाही, भाजीपाल्याला भाव नाही, सगळ्या गोष्टीत अडचणी आणून टाकले. त्याच्यामुळे आमचं म्हणजे मन जरा नाराज आहे.
शेती आहे का बाबा?
हा, शेती आहे, 2-2.5 एकर शेती आहे.
किती शेती?
हर गोष्टीला भाव वाढून दिले त्यांनी. गॅसला भाव झाले, आपल्या शेतीमालाला भाव नाही, काही नाही. त्यांच्या खाद्य खुद्याला जबरदस्त भाव वाढलेले आहे. 800 रुपयाची गोण ती 1600 रुपयाला गोण झालेली आहे खाद्याचे. त्याच्यामुळं आम्ही नाराज आहे.
आता भगरे सरांकडून काय अपेक्षा आपल्याला?
अपेक्षा म्हणजे असं का जे आपले जुने नेते आहेत ते काहीतरी करतील बाबा काँग्रेसवाले, अशी आहे आमची अपेक्षा. त्याच्यामुळं आमचे चालू आहे.
आज तू कांद्याचा प्रश्न किंवा शेतमालाचा प्रश्न आहे, भगरे सर सोडू शकतील का वाटतं तुम्हाला?
सोडतील आता, त्यांच्या आता पुढं आल्यावर ते सोडणारच आहेत ना. आणखीन तर ते काही आले नाही, पण आमची अपेक्षा आहे बुवा करतील ते काहीतरी बुवा.
काकांच्या अपेक्षा आहेत की भगरे सर नक्कीच शेतकऱ्यांसाठी काहीतरी करतील अशा अपेक्षा आहेत. दादा थांब. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव दादा आपलं?
अमोल अशोक राऊत.
कुठले आहेत आपण?
इथलेच आहे नांदूरी. हां हां.
आता लोकसभेचं संपूर्ण निवडणूक सुरू आहे, संपूर्ण वातावरण लोकसभेचं चालू झालेलं आहे.
हां हां.
काय वाटतं तुमच्या गावामध्ये काय वातावरण सध्या?
म्हणजे जे निवडणूक वगैरे चालू आहे.
निवडणूक चालू आहे, काय वातावरण सध्या? आता भारतीताई पवार हे भारतीय जनता पार्टीकडून उभे आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसकडून भास्कर भगरे आहेत, JP Gavit देखील या ठिकाणी उमेदवारी करत आहेत. काय वातावरण काय वाटतं आपल्या गावातील?
सहसा मी पॉलिटिशियन एवढं ध्यान नाही देत आणि त्याच्यात मी पडत पण नाही शक्यतो आणि पाहत पण नाही या गोष्टी. कारण की आपल्या काही आपल्या विचारानुसार किंवा आपल्या आपण काहीच करू शकत नाही त्या गोष्टीत. कारण की जे पण पॉलिटिक पॉवर सगळं पैशांचा खेळ आहे. हे कॉर्पोरेट पॉवर म्हटलं आणि पॉलिटिक पॉवर आहे, विषयच वेगळा आहे. आपण त्याच्यात पडला नाही पडला पण मजा नाही बा, असं बोलून काहीच फायदा नाही.
आता तुमचे विचार नक्कीच चांगले आहेत, परंतु ही जी आता निवडणूक आहे ना, ही लोकशाहीचा उत्सव असतो. निवडणूक म्हणजे आपण ज्या व्यक्तीला मतदान करणार आहोत तो व्यक्ती निवडून जाईल, तो आपलं भवितव्य ठरवत असतो, देशाचं भविष्य ठरवत असतो. आता ही लोकसभेची निवडणूक म्हणजे देशाचं पंतप्रधान ठरवणार आहे आणि पंतप्रधान आपल्या देशाचं भविष्य ठरवणार आहेत. तर आपण तरुण म्हणून आपण देखील पुढे आपल्याला कुठे कर्तव्य आहे आपल्या देशासाठी. तरी काय वाटतं नेमकी काय आता कोणाकडे कोण निवडून आलं पाहिजे?
कोणता पक्ष निवडून आला पाहिजे असं म्हणणं आहे का तुमचं? माझं तर असं म्हणणं आहे, पक्ष कोणचं पण येऊ द्या, फक्त त्या पक्षाने येणाऱ्या म्हणजे भारताचं जे भविष्य आहे ना ते व्यवस्थितपणे सांभाळावं. आणि जे पण आता आपण म्हणतो, आता मी तर जास्त डिफेन्स लवर आहे वगैरे, भारताचा डिफेन्स कसं आहे हे ते वगैरे, फक्त आपल्या देशावर अडचण येऊ नये. पक्ष कोणचा पण येऊ द्या, त्याचे काही हे नाही. फक्त काही आता मी पण शेतकरी आहे, शेतकऱ्याचं ध्यान ठेवावा आणि थोडं देशाच्या इकॉनॉमीवर थोडा सुधारण्याचा प्रयत्न करा, ना की जात पात हे ते याच्याकडे मागं लागण्यापेक्षा देशाने सुधारावं पुढे जावा. जे आज अमेरिका वगैरे जपानसारखे देश आहेत त्यांच्या लेवल म्हणजे त्यांच्या बरोबरीला चालावं असं असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे.
नक्की काय करतो दादा तू?
मी आर्ट केलेले आहे, पण मग इंटरेस्ट मला म्हणजे असं डिफेन्स वगैरे ते असं म्हणजे असं आहे थोडं हटके विचार करण्याची आहे आता, म्हणजे हटके विचार करण्याची एक आवडतं मला म्हणजे.
नक्कीच आपण विचार बघितले, खूप चांगले विचार आहेत. देश हा सुरक्षित असला पाहिजे, देश हा आर्थिक दृष्टिकोनातून बळकट झाला पाहिजे, शेतकरी मजबूत झाला पाहिजे, जो मजूर वर्ग बळकट झाला पाहिजे. नक्कीच आपल्या देशाला अशी अर्थव्यवस्था पाहिजे, असं सरकार पाहिजे, ते देशाला एक चांगलं शासन देऊ शकतात. अजून काही बांधव आपल्यासोबत आहेत. दादा नमस्कार,
नमस्कार दादा, आम्ही इकडेच आहे.
तुम्ही कुठले आहेत?
UP UP UP.
यूपीचे आहेत, म्हणजे तुमचा या ठिकाणचा मतदारसंघाचा काही संबंध नाही. दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
दादा काय नाव आपलं?
गौरव रमेश गवळी.
दादा काय वाटतं सध्या काय वातावरण निवडणुकीचं आपल्याकडे?
सध्या काही एवढं फार छान नाही आहे वातावरण. इकडे नांदुरी गावात पाणी नाही आहे. पाण्याचे भरपूर आले, त्याची व्यवस्था केली पाहिजे. पावसाळ्यात अजून बऱ्याचशा यात्रेमध्ये बरेच हाल होतात लोकांचे, ते पण सुधरवले पाहिजे.
दिंडोरी मतदारसंघामधून भारतीय जनता पार्टीकडून भारतीय उभे आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसकडून भगरे सर आहेत, JP Gavit आणि इतर उमेदवार देखील आहेत. काय वाटतं कोण खासदार झाला पाहिजे आपला?
तरी माझ्या मते तरी BJPच पुढे राहील. भारतीताईंना जास्त भेटेल मतदान. हो.
ताईंकडून काय अपेक्षा आपल्याला?
तरी त्यांनी सप्तशृंगी गडाचा जास्तीत जास्त विकास केला पाहिजे, मोठ्या लेवलला पोचवलं पाहिजे. अजून त्यानंतर जास्त प्रचार केला पाहिजे त्याचा गरजा.
या ठिकाणी 3.5 शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ येत असतं, ते सप्तशृंगी मातेचं. आणि या ठिकाणी या शक्तिपीठाचा चांगला प्रचार प्रसार झाला पाहिजे, मोठ्या भाविकांसाठी या ठिकाणी सुविधा झाल्या पाहिजे, असं या ठिकाणी म्हणणं आहे. काही बांधव आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. काका नमस्ते. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा काय नाव आपलं?
धनराज माले.
कुठले दादा आपण?
इथलेच. हो.
आता निवडणुकीचं वातावरण तयार झालेलं आहे. भाजपाकडून भारतीताई पवार आहेत, राष्ट्रवादीकडून भास्कर भगरे आहेत, JP Gavit इतर उमेदवार देखील आहेत. काय वाटतं कोण निवडून येईल?
आम्हाला भारती ताईच पाहिजे.
भारतीताई पाहिजे का हो?
नाही, कारण आमचं कसं मतदारसंघ आहे ना, आमचा मतदारसंघ आहे, भारती ताईच पाहिजे आम्हाला. हो, कारण ते आम्हाला मदत जेवढी करता आरोग्यमंत्री, आम्हाला जेवढी मदत त्यांच्याकडून झालेली ते पुष्कळ समाधान आहे आम्ही.
नक्कीच येणाऱ्या काळात देखील आपल्याकडून काय अपेक्षा आहेत ताई?
नाही, ताईंकडून अजून काही अपेक्षा नाही, फक्त ताई निवडून आता निवडून काढून द्यायचे ताईंना. मी काल बी गाडी आलेली होती इथं, आपली गाडी आली होती आडूस टाईपची, मी त्यांना प्रत्येक वार्डा वार्डात घेऊन गेलो.
कार्यकर्ते आहेत आपण?
हो.
काय पद आपल्याकडे?
नाही, काही नाही, मी सामाजिक कार्यकर्ता आहे.
सामाजिक कार्यकर्ता. भाजपाचे काही पदाधिकारी आहेत का आपण?
नाही, कार्यकर्ते, ताईंचे कार्यकर्ते.
आपण कार्यकर्ते आहेत, ताईंचे कार्यकर्ते आहेत.
ताईंनी मला माझ्या चिरंजीवसाठी जेवढं ऑपरेशनला जेवढा खर्च मुख्यमंत्री सहायता निधीमधून जेवढे पैसे काढून दिले, माझं राहण्याची मुंबईला व्यवस्था सर्व ताईंनी केली होती. माझा पोरगा चिरंजीव तंदुरुस्त आहे.
ताईंनी या बांधवांसाठी खूप मदत केलेली आहे आणि त्यांची अपेक्षा आहे की ताई आल्या पाहिजे निवडून. दादा काय सांगाल?
चिरंजीव त्याला बोलताय नाही.
नक्की. या ठिकाणी अजून काही बांधव आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. सध्या या ठिकाणी आपण बघू शकतात चैत्र उत्सव नुकताच संपन्न झालेला आहे. चैत्र उत्सवानंतर थोडीशी शांतता या ठिकाणी आपल्या नांदोरी भागामध्ये दिसत आहेत. या ठिकाणी काही मटन शॉप्सवाले दिसत आहेत, काही मजूर दिसत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत की कशा पद्धतीने त्यांच्या मनातील खासदार कोण. दादा नमस्ते.
नमस्कार.
आता लोकसभेची निवडणूक चालू आहे, काय वातावरण आपल्याकडे?
आमच्याकडे तर आता कळायलाच मार्ग नाही, कसलं वातावरण आहे, काय आहे, बांगरे साहेब का भारतीताई ते सांगू शकत.
आता तरी पण आता भाजपाचे उमेदवार आहेत, काँग्रेसचे उमेदवार आहेत, JP Gavit अपक्ष तयारी करत आहेत, तरी काय नेमकी काय वाटतं की आपला खासदार कोण असावा?
आता तर पब्लिकवर आहे ते, स्वतः आपल्यावर स्वतःवर तर काही नाही ना, जे पब्लिक सांगत तेच होणार आहे. पब्लिक डिमांड आहे सगळे आता.
नक्कीच पब्लिक सांगेल तेच होईल. दादा काय सांगाल?
तेच तेच सांगणार आहे आपण.
नक्कीच पब्लिक डिमांड आहे, पण पब्लिकमध्ये हे देखील येत असतात, हे देखील मी तुम्हाला सूचित करतो. दादा पब्लिकमध्ये आपण देखील आहेत, आपली काय इच्छा?
आता स्वतः खासदार चांगलाच असावा, सगळ्यांचे प्रश्न सोडवणारा असावा, सगळ्या गोष्टीचा एकदम समजून करून काम करून देणारा असावा.
म्हणजे खासदार कसा असावा, कसा असावा? नक्कीच आपल्या मतदारसंघातील काम चोखपणे करणारा खासदार आम्हाला असावा, अशा प्रतिक्रिया या बांधवांच्या आहेत. या ठिकाणी अजून काही बांधव आहेत, यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. दा नमस्कार. नमस्कार दा, नमस्ते.
नमस्कार.
काय नाव दादा?
देवीदास पुनाजी राऊत.
राऊत सर, आता या ठिकाणी आपली लोकसभेची निवडणूक सुरू आहे, रणधुमाळी सुरू झालेली आहे. भाजपाकडून भारतीताई पवार हे उमेदवार आहेत, भास्कर भगरे हे राष्ट्रवादीकडून उमेदवार आहेत, JP Gavit देखील अपक्ष तयारी करतायत. काय वाटतं कोण निवडून येईल?
ए पोरो या रे इकडे.
बोला ना बाबा, काय? हा येत आहेत, काय वाटतं दादा?
ए पोरो या काय सांग, ए पोरो या.
तुम्ही बोला, तुम्ही बोला ना.
नाही रे भाऊ.
लोकसभेची निवडणूक सुरू आहे, भारतीताई पवार यांना भाजपाकडून उमेदवारी मिळाली आहे, भास्कर भगरे सर राष्ट्रवादीकडून उमेदवारी करत आहेत, JP Gavit देखील अपक्ष या ठिकाणी उमेदवारी करत आहेत. काय वाटतं दिंडोरी मतदारसंघाची परिस्थिती काय राहील?
हां, भारती पवार जरा पॉवरफुल आहे आणि नंतर मग JP Gavit. त्याच्यानंतर कसं भारती पवार त्यांचे सासरे पहिले आमदार आहे, 4-5 टाईम आमदार होते आणि मग आता JP Gavit पण ते 3 पंचक वर्षी आमदार राहिलेले आहेत. मग दोघांचं बरं आहे, पण मग शक्यतो भारती पवार पॉवरफुल असणं.
काय अपेक्षा ताईंकडून, काय अपेक्षा?
अपेक्षा तर भरपूर आहे, पण आतापर्यंत एवढ्या वेळेस त्यांनी आपल्या कळवण तालुक्यात काहीच केलं नाही. वाटतं अपेक्षा तर भरपूर असते, पण तिने आतापर्यंत आम्हाला वाटलं फक्त बस स्टॉप केलेला आहे एक, बस, त्याच्या पलीकडे काही केलेलं नाही. आणि कसं महागाई भरपूर होऊन जाते, आपण गंज अपेक्षा करतो पण त्या अपेक्षेला काहीच उपयोग नाही होत अपेक्षेच्या नंतर.
आणि मग JP Gavit कसं साधारण माणूस आहे तो आणि मोर्चे वगैरे घेऊन साधारण माणसाचे प्रश्न सुटतात, तसं भारती पवारकडं तेवढे नाही, ते अपेक्षा म्हणजे.
नक्कीच यांनी अपेक्षा बोलून दाखवलेल्या आहेत. ताई ती निवडून गेल्या पाहिजे, परंतु शेतकऱ्यांचे किंवा इतर प्रश्न सोडवण्यात कुठेतरी त्यांना खंत वाटत आहे. काही बांधव या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. समोर ती हॉटेल आहे, त्या ठिकाणी काही बांधव दिसत आहेत. त्यांच्याशी आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करू. सध्या आता चैत्र पौर्णिमा उत्सव संपन्न झाल्यानंतर या ठिकाणी कुठेतरी थोडी शांतता गावात दिसून येत आहे. त्यामुळे या ठिकाणी गर्दी कमी आहे. आपल्याला या ठिकाणी संध्याकाळची वेळ आहे तरी या ठिकाणी गर्दी दिसून येत नाही. दादा नमस्ते, काय नाव आपलं? तुमचं नाव काय दादा? काय नाव आपलं?
आपला गणेश केदारे.
दादा, आता लोकसभेची निवडणूक सुरू आहे, काय वाटतं, काय परिस्थिती?
प्रोसेस इथे शक्यतो माझ्या मताने 99% तरी BJPचं सरकार होणार आहे. भारतीताई पवार 100% इथे निवडून येतील असं.
भगरे सरांची काय परिस्थिती आहे?
कोणाची ते आता काही सांगता येणार नाही एवढं.
भगरे सरांची
ते नवीन उमेदवार आहे. शेवट भारतीताई कसे जुने मेंबर आहे, काम वगैरे केले त्यांनी, त्याच्यामुळे भारतीताई पवारांचं आहे. आता मतदान आहे, मतदान काही होऊ शकतं. बरं.
काय अपेक्षा ताईंकडून आपल्याला?
ताईंकडून हेच बुवा, सर्वांकडे पाणी पुरवठा वगैरे हे काय असेल नसेल, शेतीचे प्रश्न वगैरे ते सोडवणे, प्रत्येकाला जे असेल ते त्याच्यानुसार, बस, बाकी काय विषय.
शेतकरी बांधवांचा प्रश्न प्रामुख्याने इथे येत असतात, कारण की हा जो मतदारसंघ आहे हा शेती बहुल मतदारसंघ आहे. 9 तालुके हे कांदा बेल्ट म्हणून ओळखले जातात. काही बांधव आहेत. दादा कुठले आपण?
नाशिकचे दादा.
नाशिकचे आहेत. दादा नाशिकचे आहेत. काय आपल्या मतदारसंघामध्ये काय परिस्थिती?
मतदारसंघामध्ये सध्या तरी व्यवस्थित आहे.
पंतप्रधान कोण पाहिजे आपल्याला?
पंतप्रधान भाजप सोडून दुसरं कुठलंही झालं.
का हो दादा?
काय सांगणार आता? तर बेरोजगारी वाढलेली आहे भाजपच्या राज्यामध्ये. बरेचसे लोक बेरोजगार झालेले आहे. त्याच्यामुळे आता थोडंसं बदल.
नक्कीच दादा. ते आता हे तीर्थक्षेत्र आहे, 3.5 शक्तिपीठांमध्ये एक येत असतं. संपूर्ण महाराष्ट्रभरातून नव्हेच तर संपूर्ण भारतातून भाविक भक्त इथे येत असतात. आणि या ठिकाणी नाशिकचे बांधव होते, त्यांची इच्छा त्यांनी व्यक्त केली की या ठिकाणी भाजपा सोडून इतर सरकार आलं पाहिजे, भारतीय पंतप्रधान पाहिजे, दुसरे कोणी बसले पाहिजे, अशी या ठिकाणी त्यांनी आपली भावना व्यक्त केलेली आहेत. आजीबाई आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. आजी नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आजी?
वच्छलाबाई.
निवडणूक सुरू आहे, माहिती आहे का आजी?
हा.
निवडणूक सुरू आहे सध्या, माहिती आहे का?
हा, माहिती आहे ना.
माहिती आहे ना. आता भाजपकडून भारतीताई पवार उभे आहेत, राष्ट्रवादीकडून भास्कर भगरे सर उभे आहेत. काय वाटतं, कोणाला मतदान करणार आपण?
भारती ताईला.
भारतीताईला. झालेत का कामं विकासाचे आपल्याकडे? काय कामं केले त्यांनी?
पाणी आम्हाला पाणी नाही, काय नाही.
अजून काय काय समस्या आहे आपल्या?
भारती ताईनं पाणी सोडायचं, पाणी द्यायचं.
हा, बरोबर. पाण्याची अपेक्षा आहे आपल्या, टंचाई खूप आहे. पाणी कुठून आणावं लागतं आपल्याला?
विहिरीवरून.
हा का? नळाला पाणी नाही येत का आपल्याला?
नाही.
किती दिवसांनी पाणी येतं?
2 दिवसानं.
2 दिवसांनी पाणी येतं. किती वेळ चालतं पाणी?
एक तास बी नाही चालत पाणी.
मग 2 दिवसातून पाणी येतं आहे, अर्धा तास तरी पाणी चालत असेल तर पाणी भरपूर आहे ना आपल्याकडे.
भरपूर आहे का?
2 दिवसातून पाणी येतं ना, अर्धा तास पाणी चालतं का?
हा, अर्धा तास.
चालतं ना. तर ठीक आहे, भीषण पाणी टंचाई अशा आजींचं म्हणणं आहे. ताई, काय नाव तुझं?
रोहिणी सोलंकी.
काय करते ताई तू?
घरीच असते. हो.
काय शिक्षण झालं?
माझी 12वी झालेली आहे.
12वी झाली.
हो.
मतदानाचा अधिकार आहे ताई?
हो.
काय वाटतं सध्या काय वातावरण आपल्या दिंडोरी मतदारसंघामध्ये?
काय बाई?
भाजप कडून भारतीताई पवार उभे आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसकडून भास्कर सर उभे आहेत. काय वाटतं, काय परिस्थिती राहणार? तू कोणाला मतदान करणार?
मी भारतीताईंना करणार आहे, पण आमच्या अशी समस्या आहे का भारतीताईंनी गाय गरिबांचा पण विचार केला पाहिजे, गाय गरिबांना पण भेटलं पाहिजे, विचारलं पाहिजे भारतीताईंनी. अशा समस्या आहे आमच्या.
बरं, ताई भेटत नाही का आपल्याला?
नाही नाही,
अजून काय अपेक्षा आहे ताईकडून?
बस एवढ्याच.
आजींनी काहीतरी पाण्याचा प्रश्न बोलून दाखवला.
हो, 2 दिवस आड करून पाणी येतं. पहिले खूप गंद पाणी यायचं, एकदम म्हणजे घाणेरडं पाणी यायचं, त्याच्याने शरीराची पण नुकसान आहे आमची. ते तुम्ही अर्धाच तास पाणी सोडा, पण चांगलं सोडा पाणी, स्वच्छ पाणी सोडा, असं वाटतं आम्हाला.
नक्कीच ताईंकडून अपेक्षा आहेत, परंतु इतर काही समस्या देखील आहेत, त्यांनी भावना व्यक्त केलेल्या आहेत. आजी, काय नाव आपलं?
हां, शोभाबाई आहे रे.
शोभाबाई आयरे. ताई, काय सांगाल, काय वातावरण लोकसभेचं आपल्याकडे?
मला वातावरणचं काहीच नाही, फक्त ताईंनी एवढं करावं, निवडून आल्यावर गायगरिबांचा विचार करावा, कारण का गायगरिबांचा विचार केला तर आपण पुढे येतोय. हं, आणि आपलं मतदान फक्त भारतीताईला आहे बस.
ताई निवडून येतील का?
येतील.
नक्कीच ताई निवडून येतील अशा प्रतिक्रिया या ठिकाणी आहेत. अजून काही ताई आहेत. ताई नमस्ते.
नमस्ते.
ताई, काय सांगाल, काय नाव आपलं?
माझं नाव सुरेखा हिरामन आयरे.
आपण कुठल्या इथल्याच का?
इथलेच आहे.
बरं, काय वातावरण आपल्या लोकसभेचं आपल्याकडे?
<laughs> नाही, एवढं निवडणुकीची आयडिया नाही मला.
निवडणुकीची आयडिया नाही अशा भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. आपण बघितलं, ह्या दिंडोरी लोकसभेचा आपण आढावा घेत असताना विविध लोकांशी प्रतिक्रिया घेतल्या, विविध लोकांकडून आपण भावना जाणून घेतलेल्या आहेत. अजून काही गृहस्थ या ठिकाणी आहेत, यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्कार.
दादा, काय नाव आपलं?
माझे सैनिक दादा जाहीर आहे.
दादा कुठले आपण?
मी प्रॉपर इथलाच आहे.
इथलेच दादा आपण प्रॉपर. काय वाटतं दादा, दिंडोरी मतदारसंघामध्ये आता निवडणुकीचे वारं जोरदार वाहू लागलेलं आहे, काय कंडिशन राहील, काय परिस्थिती आपल्या मतदारसंघामध्ये?
मी माजी सैनिक आहे. मी जे सर्वांचा विकास करतील त्यांच्यासाठी आहे मी राव पाठीमागे उभे. हो.
सध्या काय वाटतं, कोण आपला विकास करू शकतो?
आता माझा एवढा काही अंदाज नाही, मी आता रिटायरमेंट आहे, फौज काय डिसिप्लिन राहतं, राजनीती आपल्याला एवढं माहिती नाही. मग आपण जे जनता ठरवल ते आपण.
नक्की जनता ठरवेल खासदार निवडून येतील, पण निवडून आलेल्या खासदारांकडून आपली काय अपेक्षा राहील?
माझी एवढीच अपेक्षा राहील का सर्वांना समान वागणूक भेटली पाहिजे आणि सगळ्यांचा विकास झाला पाहिजे आणि एकटं इंडिव्हिज्युअल कोणाचंच काम नाही झालं पाहिजे, सगळ्यांचंच काम झालं पाहिजे असं.
अच्छा, नक्कीच सर्वांना सारखा न्याय मिळाला पाहिजे अशा काहीशा प्रतिक्रिया बांधवांनी व्यक्त केल्या. दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये हे नांदूरी गाव येत असतं आणि या नांदूरी गावाचा आपण आढावा घेतला. या ठिकाणी संमिश्र प्रतिक्रिया आपल्याला बघावयास मिळाल्या. नक्कीच याच प्रकारे आपण इतर देखील गावांना भेट देणार आहोत, इतर देखील गावांतील जनतेच्या मनातील कौल काय आहे हे जाणून घेणार आहोत. तोपर्यंत बघत रहा प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. पुढील बातमी, पुढील अपडेट, पुढील गावाची माहिती बघण्यासाठी, पुढील गावाचा कौल बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी मी विशाल गोसावी, कळवण, नाशिक.